मुंबईतील उदयोन्मुख संगीतकार श्रीकांत वेमुला यांना आगामी जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषदेमध्ये क्रिएट इन इंडिया उपक्रमाअंतर्गत रेझोनेट द ईडीएम चॅलेंज स्पर्धेत अंतिम 10मध्ये प्रवेश मिळाला आहे. वेमुला यांनी याबद्दल आभार व्यक्त केले आहेत. मुंबईचं प्रतिनिधित्व करणारे वेमुला 1 ते 4 मे दरम्यान मुंबई इथं होणाऱ्या वेव्हज 2025च्या महाअंतिम फेरीत आपले संगीत कौशल्य दाखवणार आहेत.
मुझे लगता है कि मैं अपने खुद के साउंड्स को लेके, जो मेरे साउंड्स को विजुअलाइज करता हूँ, क्लासिकल साउंड्स या वेस्टर्न साउंड, उनको मैं ईडीएम में मिलाना चाहता हूँ ताकि ये एक अलग पर्सपेक्टिव दे दे इंडस्ट्री में। एंड मतलब हर एक लेबल या कंपनी जो कुछ अलग कोशिश करना चाह रहा है, वो लोग इस तरीके से डेफिनेटली देख सकते हैं इसको।